म्हणून रोज येतो. तिकडे गेला आता पलीकडे. खारुताई पण येते मस्त. जस हे काढलं की मग हे होते ना, 10-5 मिनिटाचा व्हिडिओ तयार होते. त्यामुळे मग आडवी लावी घेते. हो, खाल्ले ना, 3 वर्ष झाले खातो. खूप गोड आहे. मोठे होतात आणि खूप गोड आहेत. दोन वेळ आले त्याला, आता ही तिसरी बारी सुरू आहे. आणि मधाचं पोळ पण बसलेलं आहे, मध पण बसलेला आहे. मधमाशा, मधमाशाचा पोळ बनवलेला आहे त्या ताराला. दिसते की नाही माहित नाही तुला, दाखवते बघ. हे बघते, तिथं दिसते कोपऱ्यात उजव्या हाताला वरती भिंतीजवळ. हे बघ चिमणी. कॅटेगरी म्हणजे शॉर्ट का हे व्हिडिओ का शॉर्ट? हो, एंटरटेनमेंटच आहे माझी पण. कारण आपण शॉर्ट व्हिडिओ टाकतो ना जास्त. मी पण तीच ठेवलेली आहे, एंटरटेनमेंट ठेवलेली आहे.
हॅलो. काय
लाईट गेली आमच्याकडे.
बंद झाली. आला नाही मग आता येईल ना लाईट. ते काय मी पाहिलं पण आता डबल दुसरी न्यूज पाहिली ते होतं, फेक होतं.
हो का? पहिले काय होतं तुझं? पहिले काय ठेवली होती ज्योती तू?
गुगल, गुगल. हा.
बघ आता चिमणी पाणी पिते बघ.
काय रे जरा बोला कधी.
पीपल ब्लॉग होता का पहिले? हो का?
काय बोला.
गेली होती, आली आता. बघ चिमण्या कशा पाणी पितात. दिवसभर असतात इथं बसलेल्या.
काय तू फोन कर, फोन कर. हा.